नमस्कार, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुका जवळ आहेत. महाराष्ट्राची सत्ता पुन्हा खेचून आणण्यासाठी महायुती भेटली आहे. खास करून उद्धव ठाकरे यांचे दौरे वाढले आहेत. उद्धव ठाकरे आज शिर्डी आणि संभाजीनगरात होते. तिथे त्यांनी जुन्या पेन्शनची योजना लागू करा अशी मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं एक महाधिवेशन घेतलं. तिथे उद्धव ठाकरेंनी आश्वासन दिलं की मी सरकार सत्तेत आल्यानंतर लगेच जुनी पेन्शन योजना आम्ही मान्य करू. ही मोठी गोष्ट आहे. जुनी पेन्शन योजना ही मागणी करणारे राज्य सरकारी कर्मचारी मोठ्या मोठ्या संख्येने आहेत. त्यांना जुनी पेन्शन योजना पाहिजे. तिथे तिथे उद्धव ठाकरेंनी सांगितलं, आम्ही सत्तेत आलो तर तुमची मागणी झटपट मंजूर करतो, खटाखट. अर्थात सत्तेत आल्यानंतर, सत्तेत आले तर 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 आहेच, पण उद्धव ठाकरे बोलण्यामध्ये वस्ताद आहेत आणि विरोधी पक्षात वक्तृत्व कोणाकडे असेल तर ते उद्धव ठाकरेंकडे आहे. म्हणजे ते सभा जिंकतात, तोडफोड बोलतात. आज आजही कर्मचाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना त्यांनी महायुतीवर हल्ला बोल केला. गेलेली सत्ता आम्ही खेचून आणू असंही त्यांनी सांगितलं, जाहीर केलं. उद्धव ठाकरे म्हणाले की मला सत्तेमधून कोणीही निवृत्त करू शकत नाही, जनता माझ्यासोबत आहे आणि जनता माझ्यासोबत आहे तोपर्यंत सत्ता आपल्याकडेच आहे. तर उद्धव ठाकरेंनी इकडे मराठवाड्यातली सभा गाजवली, तिकडे शरद पवार तेही दौऱ्यावर निघाले. शरद पवार आज धुळे जिल्ह्यात होते. धुळे जिल्ह्यात त्यांनी एकदम उद्धव स्टाईल भाषण केलं. शरद पवार म्हणाले, एकदा एकदाचे राज्य माझ्या हातात द्या, मग मी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून टाकतो.
चेहरा चेहरा बदलतो म्हणजे काय करत ते त्यांनी सांगितलं नाही. पण मला सत्ता सत्ता राज्यात सत्ता द्या, मी चेहरा मेनो बदलल्याशिवाय राहणार नाही. आधी चेहरा गायब आहे, चेहरा एडमिट झालेला आहे महाराष्ट्राचा, तो तो सुधारणार की अजून एडमिट करणार हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. परंतु शरद पवार या वयातही फिरतायत, भाषण करतायत, शेतीची प्रश्न बोलतायत, कर्मचाऱ्यांचे प्रश्न बोलतायत आणि महाविकास आघाडीला ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय ते पाहता ही ही निवडणूक महायुतीला सोपी नाही. जोरदार अटीतटीची टक्कर होणार आहे. ज्या पद्धतीने जे इश्यू घेऊन विरोधी नेते मैदानात उतरले आहेत त्यामुळे सुरस आहे, सोपं नाही. तुम्हाला काय वाटतंय?